तर मित्रांनो, आपण आलेले आहेत Goa ची नाईट लाईफ एन्जॉय करायला बागा बीचला आणि आपला मित्र आहे योगेश. सो आता जाऊया आपण बागा बीचला, काय एन्जॉय करायला भेटते बघूया. Let's go. आपल्या गाड्या पुढे मागे आहेत, चार पाच गाड्या आहेत, अजून चार पाच येत आहेत. चलो जाते आगे. This can only happen in Goa. Titos Lane Baga. कोणता लेन आहे हा?
हा बागा बीच.
तो टिटोज लेन आहे.
आणि तिकडे सगळे बाजार आहे बघ वरती.
Mambo's Bar and Cafe. This is Tito's Lane, Club Tito's. मित्रांनो, आपण आलेले आहेत बागा बीच वर. हे बघा बागा बीचचा look. What a look guys. This is Baga Beach, Goa. Very beautiful look at the Baga Beach. And now we are going to the club.
आपण घालायचं सगळ्यांनी चष्मा.
मॉर्निंग गाईज, आता आम्ही चाललोय नाश्ता करायला आणि स्विमिंग पूल मध्ये उडी पण मारायची. सर सर पण टेन्शन मध्ये आले सर. चलो let's go. आपण आता जाणार स्विमिंग पूल मध्ये. चलो let's go to the pool. पण मोबाईल इकडे सेट करूया आपला आणि जाऊन उडी मारूया. रिफ्रेशिंग लग रहा है. तो काका इधर बेडूक होता तो काढला का? बेडूक था वो निकाला नहीं. इसमें मेंढक था, मेंढक रात को किधर जाता हो? फायनली आपण निघत आहेत. ही बघा रूमची हालत. चलो टिल then bye bye Goa. चाललो आम्ही आता. चलो let's go. ए मित्रा लॉक कर ना. हे बघा, let's go to explore Goa now.
Baga beach.
तर मित्रांनो आपण आपला तो हॉटेल सोडून दुसऱ्या हॉटेलमध्ये चेक इन करतोय. चलो let's go. काय नाव आहे? कोस्टल मासा.
टोटल मासा.
आणि इथे चेक इन करून जाऊया Goa फिरायला. तर मित्रांनो आता आम्ही निघालेले आहेत Goa एक्सप्लोअर करायला. ऍक्च्युली Goa एक्सप्लोअर भरपूर केलाय आपण आणि हा Goa म्हणजे हा पार्ट एक्सप्लोअर केला नव्हता, तो आपल्या ऑफिसने तो पण आपला ट्रिप कंप्लीट केला आहे. So let's go. बघा तिथे समुद्र दिसतोय आणि आपण चाललोय स्कूटी घेऊन. एक नंबर व्ह्यू आहे. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहेत Morjim beach. Welcome to Morjim beach. आता एक्सप्लोअर करूया. Let's go. ही आपली पब्लिक आहे आणि तिवारीजी पण आलेले आहेत एकदम खतरनाक ड्रेसिंग करून. चलो
इथे लावू काय?
आता आपण जाऊया.
या मी घेऊन येतो.
एक घेऊन
चलो या बीचवर. पहिले आता जाऊ, चल निघत निघताना आम्ही जाऊन येऊ. बीच एक्सप्लोर करतोय. हा मोर्जिम बीच हा टर्टलसाठी खूप फेमस आहे. आणि हे बघा, ऑलिव्ह रिडली टर्टल हॅचरी, इथे कासवाचे अंडे ठेवलेले आहेत. आता ह्याच्यातून जेव्हा कासव बाहेर निघणार, टर्टल्स बाहेर निघणार, तेव्हा ते समुद्रात जाणार इथून. So it is famous for turtles. And look at the view. View is so sexy. Let's go, let's see and let's take a drone shot if it is possible. चलो तर मित्रांनो, हा बीच सुद्धा खूपच सुंदर आणि क्राऊडलेस बीच आहे. फक्त फॉरेनर्स दिसतात तिथे. हॅचरी आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि ही एक आली आपली, कुठून तुम्ही, कुठून मॅडम? फॉरेन. पण काय नाव असेल का नाही, ही दुबईची वाटते. तू कुठची? Singapore. She is from Singapore आणि she is from Dubai. So आपल्याला असेच फॉरेनर इकडे बघायला भेटतात. हे बघ, सगळीकडे बसलेले आहेत. हे बघा, ह्या पण फॉरेनर.
You can see the writing on the pavement. Young kids, they're growing up in basements. Online, a whole new generation. I'ma make mine, so you better go take it. Always, they need a new replacement. Decentralized, can't contain it. We're changing lives, yeah, upgrading. Call it suicide of the older generation.
What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough. What keeps you up at night, yeah? Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough, yeah. I think that we've all had enough. Sick of dealing with the old plan. They know that we're calling it wrong. You got me like, oh yeah. I think that we've all had enough. Sick of dealing with the old plan. They know that we're calling it wrong. Hey, it's too late to try to go contain it. A generation fueled by creation. We live lives on
मित्रांनो, आता आम्ही चाललेले आहेत दुसऱ्या ठिकाणी. योगेश गाडी पकडला, मी पुढे बसलाय. Speed breaker, speed breaker. Rishi Kapoor गेला पुढे तू. चलो, let us go. आता आपल्याला काहीतरी थंडगार प्यायची इच्छा झालेली आहे. थम्सअप बघू कुठे भेटतो का. काय योगेश, थम्सअप प्यायचं ना? हा थम्सअप प्यायचं, थम्सअप प्यायला लागेल.
हा, थम्सअप पाहिजे.
चला, मी लंच करत होतो. आज आहे सोमवार, व्हेज खायचं आहे.
भेटेल का ते? काय आणू तुमच्यासाठी?
अर्पित सर,
पण हे व्हेज आहे तर चालेल ना?
रोहन सर, योगेश.
नाही नाही नाही, हे आहे इथला व्हेज चालेल का?
वैष्णवी बेवडा कुठे? बेवडा
ठीक आहे, ठीक आहे. पाठवा.
हाय बेवडा
Head northwest on Peddem, Agarwada, Mahim, then turn right.
बेवडा. तर मित्रांनो, आपण आलेले आहेत Vagator sunset point. Already sunset झालेला आहे and we are late ten to. आपण बघूया. हे बघा, सनसेट पॉइंट इथे आहे आणि इथे पण आहे. आपल्याला जायचं तिथे होतं, आपण खूप लेट झालेलो आहोत ऑलरेडी. सो इथेच जाऊया, बघूया काय आहे ते, तुम्हाला पण मी दाखवतो. तर मित्रांनो, आपण वायगटरला लेट आलेलो आहेत.
ते फोटो आता ग्रुपमध्ये टाक.
So
So let's go guys.
Let's go guys. आणि ते Goa मध्ये शॉर्ट घालायला
<laughs>
So let's go
जायचं,
आणि According to Rishikesh तो म्हणतो की Goa मध्ये काय
guys.
शॉर्ट घालायचा आणि सेक्सी घालायचं,
<laughs> काय इथे तर समोर आहे,
शॉर्ट घालायचा आणि सेक्सी घालायचं, विषय क्लोज.
सेक्सी घालायचा, विषय क्लोज. तर सनसेट बघायचं असेल तर थोडं लवकर या तुम्ही. आम्ही भरपूर लेट झालो, तो चांगला एवढा खास नजारा भेटला नाही. Let's go, next time will try best.
calangute ला चालले आता आम्ही,
आणि कुठे चालले आपण आता?
calangute बीचला चाललेले आता आम्ही.
calangute बीचला आता आपण जाऊया, तिथे भेटूया तुम्हाला.
दे. अरे गॉगल.
चलो.
फोटो आता
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत बागा बीच रोड पुन्हा एकदा. काल आले होतो, आज पुन्हा आले होतो. आता आपण जातो तिथून चालत चालत गाडी पार्क करून calangute बीचला. सो let's go, जाते है आगे. तर मित्रांनो, हा आहे calangute beach. हे बघा, फक्त गोंगाट. आणि आम्ही आता इथून बसलेलो थोडा वेळ इथे, बट आता निघालो, चाललो इथून. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आज आहे आमचा Goa तला शेवटचा दिवस आणि आम्ही चाललेलो आहेत घरच्या दिशेने.
आता बोलव त्याला.
चलो let's go. मित्रांनो, आपण आलेलो मापुसा मार्केटमध्ये, म्हापसा Goa. आता आपण मार्केट बघतोय काय आहे इकडे. हे बघा, हे पूर्ण कपड्याचा मार्केट आहे. पुढे जाऊन बघूया अजून काय काय आहे. चलो.
आर्मीचा नाही तो.
आर्मीचा हेलिकॉप्टर आहे, पर्सनल हेलिकॉप्टर नाही आहे बाबा. इकडे रात्री येऊ शकतो. बघ, ह्या सगळ्या बोट्स आहेत ना, ह्या कसिनोच्या बोट्स आहेत लाईनीमध्ये. हा सगळ्या कसिनो. इकडे तिकीट घ्यायचे त्यांचे, तिकडे बूथ असतात. एक तिकडे आहे बघ.
तर मित्रांनो, आपण पुन्हा आलेलो आहेत बॅसिलिका ऑफ बॉम्ब चर्चमध्ये, जे आपण लास्ट व्लॉगमध्ये डिटेल माहिती दिली होती. आज फक्त आपण जाऊया मध्ये आणि निघूया. आणि आमच्याबरोबर दोन फॉरेनर फिरत आहेत, ह्या इथे आहेत बघा. So let's go inside. ऊन खूपच आहे मित्रांनो, सो आपण जाऊया, सावलीत थांबूया आणि मग निघूया पुढच्या डेस्टिनेशनकडे. ये मित्रांनो, आपण पोचलेलो आहेत करमाली स्टेशन. आपली बोर्डिंग इथून आहे करमाली स्टेशनवरून. तर आपल्याला थोडासा आराम करायचा आहे because train खूप लेट आहे. लेट म्हणजे साडेतीन चार वाजताची ट्रेन आहे. सो let's go, थोडंसं फ्रेश होऊया आणि नंतर ट्रेन पकडून जाऊया.
दोन एक दोन शून्य मडगाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस तेजस सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
चलो.
कृपया ध्यान दीजिए.
तर मित्रांनो, आपली ट्रेन येणार आहे आता, तुम्ही अनाउन्समेंट ऐकतच असतील.
मडगाव से आने वाली छत्रपति Shivaji Maharaj terminus को जाने वाली गाड़ी नंबर दो दो एक दो शून्य Madgaon Chhatrapati Shivaji Maharaj terminus Tejas superfast express कुछ ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
So we are going, this is our bag, this is our backpack and let's go home. Vacation over. From tomorrow will go to office. चलो let's go home guys. आज आपण Tejas Kranti एक्सप्रेसचा experience घेणार आहोत.
May I have your attention please? Train number one zero Madgaon
last time Vande Bharat घेतलेला. चलो, finally आपली तेजस सुपरफास्ट एक्सप्रेस येताना दिसत आहे. हे बघा, ही दिसते ना झूम करून व्हाईट वाली, आता येईल बघा, दोन मिनिटामध्ये येते, दोन नाही एकच मिनिटामध्ये येणार आहे. मित्रांनो, Goa च्या स्टेशन्सवर आहे ना फक्त तुम्हाला मुंबईवाल्यांची गर्दी दिसेल, बाकी नॉर्मल पब्लिक नसतेच इथे.
वरून येणारी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर दोन दोन एक दोन शून्य मडगाव छत्रपती Shivaji Maharaj terminus Tejas superfast express platform क्रमांक एक वर आली आहे.
हे बघ वीस लाडू
या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही स्वागत करतो. कृपया ध्यान दीजिए. मडगांव से आने वाली छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर दो दो एक दो शून्य मडगांव छत्रपति Shivaji Maharaj terminus Tejas superfast express platform क्रमांक एक पर आ चुकी है.
सी वन गेला, हा सी वन आहे, C to. चल पुढे चल. तर मित्रांनो, आपण तेजस एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहेत आणि हा आहे आपला मित्र ऋषिकेश. त्याने आपल्या रीलमध्ये खूपच चांगली कामगिरी केलेली आहे. तो इंस्टाग्रामवर <laughs> जाऊन बघा ती रील. आणि आता ही आहे तेजस एक्सप्रेस. मला वाटतं मॉनिटर दिला आहे बट नाही चालत आहे, तरी मी प्रयत्न करून बघतो चालतो की नाही. आणि चांगली आहे म्हणजे, बट वंदे भारत बेस्ट आहे याच्यापेक्षा. नाही नाही, वंदे भारत चांगली आहे, नवीन आहे ना वंदे भारत, ही जुनी झाली.
भैया आहे कोमल तो सिंग नाही, भैया आहे तो. ट्रेन मध्ये सगळे बुडबुडच. तर मित्रांनो, आपलं डिनर आलेलं आहे. हे बघा, कोमल खाते इकडे. कोमल, कसं आहे? चांगलं आहे का? चांगलं आहे ना?
हे बघ.
तसा विचार तू जसं स्वतः बनवलंय.
व्हेज
नॉनव्हेज नॉनव्हेज
आणि नॉनव्हेज आणि तो
आणि हा अं, काय फूड नाही तरी हा खाताय. नो फूड तरी हा खाताय.
नो फूड वाला, नो फूड वाला आहे तो.
माझी चपाती घे.
काय आता काय प्रॉब्लेम आहे तो? अच्छा. तर मित्रांनो, वाजलेले आहेत साडेबारा आणि आपण पोहोचलेले आहेत दादरला.
नाही, विरारला पण नाही.
आता इथून ट्रेन पकडून आपण विरारला जाऊया पहिले. चलो फास्ट,
चार पस्तीस.
bye bye Tejas Express. वाजलेले आहेत रात्रीचे दोन, म्हणजे सकाळचे दोन, पहाटेचे, आणि आम्ही पोचलेले आहेत विरार. आपल्याला आता ट्रेन नाही आहे, डायरेक्ट चार वाजता, साडेचार वाजता ट्रेन आहे. सो आता आपण स्टेशनवर थोडा आराम करूया आणि then घरचा रस्ता पकडूया. तर मित्रांनो, वाजलेले आहेत दोन आणि इथे ट्रेन उभी आहे विरारला आणि आम्ही ट्रेनमध्ये <laughs> आराम करणार इथे थोड्या वेळ नंतर.
युट्यूबर आहे तो.
ट्रेन मला वाटते साडेचारची आहे आपली ट्रेन, साडेचारची ट्रेन आहे, ती पकडून आपण घरी जाणार.
हम्म, साडेसात.
So once in a lifetime experience.
अरे परत उठून आता झोपलेला आम्ही, आंघोळ करून परत ऑफिसला जायचं.
चलो, let's experience this also. मित्रा, फायनली आपण बोईसरला पोहोचलेले आहेत आणि किती वाजले?
आता साडेपाच.
साडेपाच वाजलेले आहेत. त्याला घरी जाऊ आणि ऑफिसला येतोय बघा गुंडा.
आणि हा आपला योगेश.
हा चालला गावाला. डायरेक्ट गावाला का?
मी भैया बनलेला आता.
हा, आणि हा ऋषिकेश, कोमल आणि तिकडे यांचा दोस्ताना चालू आहे. चलो. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आपली Goa ची जर्नी काल संपलेली आहे. ॲक्च्युली मी पोचलो सकाळी सहा वाजता घरी आणि नंतर झोप भरपूर आलेली, सो झोपून गेलो. अशाच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. Till then, bye and thank you for your support. आता आपण जात आहोत ऑफिस. चलो, बाय.